आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून 6 महिन्यांकरता तडीपार असलेला सनी भाटिया यास अटक करून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 30 सप्टेंबर रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके यांना नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून हद्दपार केलेला सन्नी भाटिया हा गुलजारवाडी, सुभाषरोड, नाशिकरोड येथे त्याच्या घराजवळ उभा असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या ठिकाणी सापळा रचून हद्दपार इसम राहुल उर्फ सन्नी श्याम भाटिया, वय 27, राहणार गुलजारवाडी, सुभाषरोड, नाशिकरोड याला शिताफीने ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामे नाशिकरोड पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, प्रकाश भालेराव, सुनील आहेर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, संजय पोटिंदे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.